नमस्कार मित्रांनो, आमच्या कॉलनीमध्ये काल एक जवळपास 5-5.5 फुटाचा एक साप निघाला होता. त्याला पकडण्याचा जो थरार आहे तो आपण आज बघणार आहोत. तर झालं काय, काल आमच्या समोरच्या घरामध्ये पेंटिंगचे काम करणारे पेंटर लोक होते. त्यांनी बघितलं की अपोजिट साईडला एक घर आहे, तिथून झाडावरून एक साप चालला. त्यांनी सांगितलं जवळपास 5 ते 6 फुटाचा साप आहे आणि तो ह्या घरामध्ये गेला. आता हे घर आमच्या लाईनमध्ये 1 नंबरला आहे. तिथे खूप झाडी बघा, त्या जमिनीमध्ये छोटंसं बीळ होतं, त्या बिळात तो गेला. आता प्रॉब्लेम हा होता की ते बिळातनं साप बाहेर कसा काढायचा, म्हणून मी फावडं आणलं आणि तिथे खड्डं खोदलं. मग ह्या दादांनी, जे सर्पमित्र आहेत, त्यांनी काय केलं, पाण्यामध्ये डेटॉल मिक्स केलं आणि तिथे टाकलं. कारण खड्डं केल्यामुळे ॲक्च्युली झालं काय, ते बीळ नक्की कुठे जात होतं तेच कळत नव्हतं आम्हाला. मग त्यांनी पाणी टाकलं, मग 2 मिनिटांनी पाणी बरोबर जिकडे बीळ होतं तिकडे गेलं. मग त्यांनी आणखी पाणी त्यात सोडलं, जेणेकरून काय झालं, मग तो साप हळूच बाहेर आला. त्याने तोंड बाहेर काढलं. या सर्पमित्र दादांनी तो साप, त्या सापात तोंड बघितलं होतं. ते म्हणाले धामीन आहे, हे बिनविषारी आहे, काही काळजी करू नका, आपण तिला पकडू. तुम्ही बघा पुढे काय घडलं ते.
पकडला उघडून.
ते लांब आहे ना, ती पकडून दिलं असेल ना त्याने. ते थोडे हात 6 फूट आहे ते.
लांब आहे मिस्टर ना.
हां,
दादा दादा, एक दादा.
ओ अरे, व्हिडिओ मध्ये येत नाहीये. तुम्ही कुठे चालले पुढे?
अरे बाप रे बाप,
तीच धामण मागच्या वर्षी गेली होती.
हो ना.
हम्म.
अरे, मोठी झालं.
मग 6-7 फूट आहे ती.
सोडू नका. असे ना. अरे बापरे.
इथं मागच्या वर्षी तिथे गेली होती.
हे कोणी पाहिला होता?
एका मुलानं बघितलं कुठे,
हो, तीच आहे, तीच तीच.
हा, तेच आहे का पण आता?
कोणतरी बघितलं होतं.
नाही तर दुसरं.
काय तेच आहे, तेच आहे, तेच आहे.
हे पेंटरने पाहिला होता. पेंटर कुठे गेले?
पेंटर कुठे गेले ते?
ते काही
नाही नाही, हेच असणार ना, ते लोकेशन तेच असणार ना.
आहेच आहे का? हा,
पकडलं, पकडलं त्याला.
पकडला पकडला. नाही, ते वर आहेत ते बिल्डिंग. हा, या इकडे, या बाहेर या जरा.
<laughs>
नाही नाही, धामी नाही, धामी.
नाही, धामे नाही, धामे.
हा, धामी. बिनविषारी आहे.
चांगले ना, पण चपळ आहे ना किती.
हा.
धामीन आहे का भैया?
धामण आहे, धामण.
विषारी आहे का?
नाही, बिनविषारी. फक्त आकार मोठा असतो आणि चपळ असतो थोडीशी.
खूपच डेंजर आहे.
टाकू आतमध्ये?
Yes, thank you.
Thank you, thank you. झोप लागेल आम्हाला आता.
हो, नंबर ठेवा माझा, कधी पण निघाला तर करायचा कॉल.
नक्की नक्की.
8888.